हाय, चला तर तुम्ही म्हणसाल काय चाललंय, तर लय काम राहिले आज, कारण की आज मी लय वाढ झोपली का. भांडी घासायच्या त्या, चहा प्यायचा या आणि गुरांचं शेण भरून चकाचक झाडून त्यांना पान दावायचे. पण म्हणलं अगोदर छान असा छोटासा, आज काय 10-12 मिनिटाचा व्हिडिओ नाही, 5-6 मिनिटाचा व्हिडिओ काढती आणि जाती आणि सोडून येते लगेचच. 12 मिनिटाचा व्हिडिओ म्हणलं 10-12 की उशीर लागतो. आणि खास करून ही दाखवायसाठी केर किती पडलाय, सगळं चकाचक झाडून काढायचं. तुम्ही म्हणसान काय येतं हो का, झालं वय त्यांचं काम, गेली ती मगाच गेली ना. तर आता आता बांधकाम कवा करायचं? हा
काय माहिती आता कवा करते.
गौंडी गौंडी लागल ती इट आहे ते की तेवढ्यात नाही भागायचं पण हा.
तेवढ्यात होतं होय.
मग तसले ब्लॉक्सच्या विटा घेऊन यायच्या ते अजून. तर ती काय ही काय असं मिळून करायचं या. तुम्ही म्हणता कशाला करायचंय, तर गाडीला सावली, चारचाकीला सावली करायची आहे, कारण की सावली नाही काहीच. वाकळ काढूया तवर आधी. पाणी सुटले, शुभ्रा पण खेळते छानपैकी. काम लय राहिले, गोटा चकाचक झाडून त्यांना पान दावायचे. व्हिडिओ काढती, सुडती आणि मग दाखवते. शुभ्रा बाय. शुभ्राला व्हिडिओ चालू केला की शुभ्रा बाय करते, तिला तेवढंच येतं. आता भाजी काय करायची आज?
काय सकाळचं चालू.
ही आळूची पानं कुठने आणले ते ही ना?
तिला देठ इथून आल्या टाकलेलं.
<laughs> देठ, हो देठ आणली ती. तर असू दे, येते आता जाते, व्हिडिओ सोडते आणि परत येते. तू म्हणता एवढी घाई घाई व्हिडिओ सोडायला, तर ती नाही तर म्हणून नाही, ती असलं ना निवांत काही स्वयंपाक ही केलेला, झाडून लोटून पसारा चकाचक ही आवरलेला दाखवता येतो. कोंबड्या वगैरे सगळ्या डालल्या, लांब गेलत्या वाटतं डीपीकडं म्हणून आईंनी. काय करते तू? सकाळच्या व्हिडिओत पण नव्हती. हम्म? आ काय करती शुभ्रा? हाय कर सगळ्यांना. Hi, good night, sweet dream, take care. लवकरच झोपवते आज सगळ्यांना. जेवला का तुम्ही?
जेवला का तुम्ही?
मी चहा आणि दूध पिली.
मी
हा, तुम्ही कुठे कुठे राहता?
तुम्ही कुठे राहता?
मला कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा.
लाईक करा.
लाईक करा.
कमेंट करा. शेअर करा.
शेअर करा.
व्हिडिओ कसा वाटला सांगा.
व्हिडिओ कसा वाटला?
मी आजीकडे गेलती.
ही धर. मला ती दे.
मी म्हातारी आजीकडे गेलती सांग. आजीची चप्पल घालून आली हो का. तिच्याकडे मरणाची चप्पलांचं जोड येतं. आजीन तर दुसरी दिली बारकी वापरलेली. कुठे चालली चप्पल घालून? कुठे चालली? पडली असते आता तुझ्या नादात मी. कुठे चालली चप्पल घालून? हा, कोण दिसतंय का ह्यात? शुभ्रा दिसतेय का? शुभ्रा अमोल, शुभ्रा अमोल जाधव. तर उठती तिथं. इकडे ये, इकडे ये पटांगणात. शुभ्रा अमोल राहणार गुजुबावी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
गुजुबावी, तालुका बारामती, जिल्हा पुणे.
<laughs> इयत्ता अंगणवाडी.
अंगणवाडी.
मी बाईंबर शाळेत जाते.
मी बाईंबर शाळेत जाते.
मी गुड गर्ल आहे का?
मी गुड गर्ल, गुड.
<laughs> इकडे इकडे या. ती त्या मोबाईलच्याच मागं पळती या. तो कॉक कॉक तिकडे आहे. तर आपण खाऊ आणून टाकलाय हंबानला.
कोंब्या कोंब्या कोंब्या.
<laughs> तो का आपा आलं?
कुठं?
आलं का? गाडीचा आवाज आलाय का? टूर टूर टूर. गाडी कशी वाजते का आपांची? आज लय खेळायला लागली या. आज लय खेळायला लागली ना तू? हम्म? काय करती?
त्या तिथं टपल्या काय?
आजी चप्पल. तर असू दे, ह्या गोष्टी लय काम पडले. थांब हो की शेड दावती. शेड कसं वाटतंय? तो का आपा आलं हो का? कसं वाटतंय शेड? मस्त असं बांधकाम आता बांधायचं राहिलं. शेड तर बांधून घेतलं. आता ह्याच्या कडनी भिताडं घालायचं ती या. म्हणजे भिताडं घातली ना म्हणजे टेन्शनच नाही. चल, तुला आपापशी सोडती. चालते, तिला चुकून जावं लागेल.
आधी पाईप लांब
व्हिडिओ कर. चला तर आली शुभ्राला चुकून. आप्पा आल्यात, पाणी जोडायचं चाललंय. तर बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि शेड पण कसं वाटलं छानपैकी सगळेजण सांगा. शुभ्राने मला बघितले, ती मागं मागे येते. इथनं शॉर्टकटने आली मी. रोज इकडून येते आता इकडं. आज इकडून आली. तर घ्या आजचे दिवस धावपळ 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 सारी तशीच होती. आता त्यांना ना सेकंड शिफ्ट लागली, रोज तसंच होणार आहे, रोज तसंच होणार आहे. म्हणजे व्हिडिओ येरवाळी सोडून यायचं म्हणलं की त्याच्यात काय असं दाखवायलाच येत नाही. संध्याकाळचा स्वयंपाक, जेवण वगैरे काय काय बनवायचं काय काय नाही. आम्ही का कारण की मी ही करते स्वयंपाक वगैरे करायचं म्हणलं की व्हिडिओ काढते. आता आज काय करते माहिती का, स्वयंपाकाचा व्हिडिओ शूट करते आणि उद्या सकाळ टाकते. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि बघा ते तर चार चाकी ठेवायची, परत दुसरं काय सामान वगैरे असलं तर देवाचं घर सगळं रिकामं राहील, म्हणजे देवाचं घर आपल्याला यूज करता येईल पदार्थ वगैरे ठेवण्यासाठी. किचनमधून सगळं बनवून व्यवस्थित देवाच्या घरात शिफ्ट करायचं आणि देवाच्या घरातलं सामान सगळं इकडं आजीच्या खोलीत म्हणजे इकडं ठेवायचं, शेड मारले ती. तर असं त्या काल ऐकायचं म्हणलं शुभ्रा येते काय की, शुभ्राचं ना तेवढंच देणं असतं तरी मी तिला चुकून आली. लहान मुलं असले की असं धावपळ, अशीच पळापळी, कुठं जायचं यायचं म्हणलं की. आता तरी आमच्या म्हणजे आई ना आप्पा आहेत, कुणी कुणी जर असं कपल राहत असेल मग तर लय प्रॉब्लेम होतो. स्वयंपाक, झाडून, भांडी, घरातले सगळं काम आवरायची, पोरं पण राहत नाहीत, रडतात, असे बरेच इश्यू असतात. तर असू द्या, सकाळचा आणि आताचा दोन्ही व्हिडिओ असे चालत चालत काढले छानपैकी, कधी नाही कधी म्हणून. तर बाय सगळ्यांना. सकाळच्या व्हिडिओत तुम्हाला मी एवढं क्लिअरली नव्हतं दाखवलं, कारण की ते काकू होते, कुणी दुसरं असेल ना तर व्हिडिओ काढायचं हे होतं, त्याच्यामुळं मग बंद केला मी इकडं मागच ह्या झाडापाशी. आणि इकडून हो का अशी चालत आली आहे मी. आणि इकडे एक रोड आहे या, तुम्हाला ती रोड पण मी दाखवते आजच्या व्हिडिओमध्ये. हो का, इकडं रोड आहे या आणि इकडं शेततळ आहे. हे दिसतंय का, ही शेततळ आहे, इथं चिंचेचं झाड आहे आणि इथं ही लिंबाचं झाड आहे. आणि ह्या लिंबाच्या झाडापाशी मला रोज डेली व्हिडिओ सोडायला यावं लागतं. एक 15-20 मिनटं चालायला, 15-20 मिनटं जायला, तास 2 तास व्हिडिओ सोडाय. आता मी आली 6च्या दरम्यान, 7:30 8 वाजेपर्यंत दिवस बघा कसा दिसतोय टेकाडावरून. संध्याकाळच्या आसपास आता जाईल घरी. तर बाय सगळ्यांना.